स्त्री नारी. आपल्या देशात घरात येणारी सून ही सोन्याचे अंड देणारी कोंबडी आहे असे मानणारी कुटुंबे कमी आहेत कमी नाहीत. मध्यम परिस्थितीतील माणसेच काय तर उच्चभ्रू वर्गात आणि साधन कुटुंबातही वधूची लायकी तिने लग्नात माहेरवरून काय आणले यावर ठरते. अर्थातच जेव्हा ती या अपेक्षेत कमी पडते त्यावेळी तिला सासरी केवळ अपमानास्पद वागणूक मिळते. एवढेच नव्हे तर शारीरिक छळालाही सामोरे जावे लागते आणि अनेकदा प्राणही गमवावे लागतात. भारतीय संस्कृतीचे गोडवे गात असताना भारतीय परंपरेवरचा हा हुंड्याचा काळाकुट्ट डाग मात्र आपल्या लक्षात येत नाही की लक्षात येऊनही त्याकडे डोळेझाक केली जाते. अशा शब्दांमध्ये सासरच्या घराबद्दलची तक्रार एका भोंडल्याच्या गाण्यामध्ये व्यक्त झाली आहे. अलीकडच्या काळात अनेक जुन्या गोष्टींबरोबर हादगा, भोंडला अशा नावाने ओळखले जाणारे खास बायकांचे खेळ जवळजवळ लह्याला गेले आहेत. आज अनेकांना ही गाणी किंवा हे खेळही माहीत नसण्याची शक्यता आहे. सासरच्या वातावरणात होणारी कुचंबणा आणि माहेरी मिळणारा मोकळा श्वास या विषयाभोवती अशी अनेक गाणी गुंफलेली आढळतात. आजच्या दिवसांमध्येही ही गाणी विस्मरणात गेलेली असली तरी त्यात वर्णन केलेली सासर माहेरबद्दलची स्त्रीची भावना बहुतांशी तशीच असते. पण त्याचबरोबर काहीही झाले तरी आपले खरे घर म्हणजे सासरच ही गोष्ट स्त्रीच्या मनावर आजही ठसवली जात असते. तिने नवऱ्याचा हात धरून सासरच्या घरात पाऊल टाकायचे आणि त्यांच्या खांद्यावरून सरणावर पोचायचे हा स्त्रीचा आदर्श वागणुकीचा नमुनाच. ह्यालाच तर सौभाग्य म्हणतात. स्त्रीच्या भाग्योदयाबद्दलची अशी शिकवण एका बाजूने स्त्रियांना मानसिकदृष्ट्या कमकुवत बनवते आणि आपला कितीही छळ झाला तरी सासरचा उंबरठा ओलांडायचे धाडस त्यांना होत नाही. प्रत्येक विवाहितेचा सासरी छळ होत नाही किंवा हुंडा, उंची वस्तू, दागदागिने अशा गोष्टी तिने माहेरी आणाव्यात यासाठी तिला त्रास देण्यात येत नाही. पण या गोष्टी आजही समाजात मोठ्या प्रमाणावर घडत असतात. कोंडुनी मारते हे वर्णन अगदी अनेक स्त्रियांच्या सासरच्या घराला लागू पडत असते. गेल्या दोन तीन महिन्यात अशा अनेक घटना उघडकीस आल्या. त्यावरून पैशासाठी किंवा इतर लाभांसाठी स्त्रियांचा क्रूरपणे छळ केला जाण्याच्या घटना आजही होतात, हे वास्तव पुन्हा एकदा स्पष्ट झाले. ज्योती धवन या तरुणीचा दोन डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी विवाह झाला. हुंडा आणि अनेक वस्तू तिला माहेरून सासरी जाताना देण्यात आल्या होत्या. लग्नानंतर पंधरा दिवसातच तिचा छळ सुरू झाला. तिला प्रथम बोलणी बसू लागली. नंतर मारहाणीस प्रारंभ झाला. त्यांना टीव्ही किंवा स्कूटर हुंड्यात दिली नाही या छळाचे कारण होते. आपल्या आईने कर्ज काढून लग्न करून दिले होते, ती आता आणखी काही देऊ शकत नाही असे ज्योतीने परोपरीने सांगितले. पण काहीही उपयोग झाला नाही. तू माहेरी गेलीस तर येताना पन्नास हजार रुपये आणलेच पाहिजेस अशी अशी तंबी तिला देण्यात आली. एक दिवस तिला सासूने अंगावर रॉकेल ओतून पेटवले. ती मेली तर पंचाईत होईल असे म्हणून तिच्या नवऱ्याने आग विझवली. ज्योतीला लवकरच घरातून हाकलण्यात आले. दोन वर्षे तिला गुरुद्वारा किंवा देवळाच्या दारात नेऊन टाकले जात होते. ती तशीच घरात घरी परतत होती. ती बघत नाही हे बघून नवऱ्याने एकदा तिला खूप मारले आणि विवस्त्र करून तिची छायाचित्रे घेतली. ती प्रसिद्ध करेन अशी धमकीही तिला दिली. या प्रसंगानंतर ज्योती घाबरून गेली आणि आपली बेअब्रू होईल या भीतीने नवरा सांगेल ते ऐकू लागली. तिचा नवरा तिला चांगले कपडे घालून बाहेर चल म्हणे आणि पोलीस स्टेशनवर जाऊन तिच्या आई आणि भावाविरुद्ध तक्रार नोंदवायला सांगे. तसे केले नाही तर त्यांना ठार मारण्याची धमकी नवरा देत असे. या प्रकरणानंतर लवकरच ज्योतीची रवानगी एका घरात करण्यात आली. तिथे तिला एक लहान खोलीत कोंडून ठेवण्यात आले. अधूनमधून तिला दोन पोळ्या आणि पाणी एवढेच देण्यात येई. असे सुमारे दोन वर्षे चालले होते. हा तुरुंगवासच होता. मारहाण तर चालूच होते. अलीकडे तिची सुटका पोलिसांनी केली. तिची अवस्था फारच बिकट झाली होती. तिला धड चालताही येत नव्हते. अंगभर जखमा झालेल्या अवस्थेत तिला बाहेर आणण्यात आले. पंचविशीच्या आत वय असलेल्या ज्योतीचे वजन तेव्हा फक्त पंचवीस किलो इतके इतके होते. अंगावर काटा आणणारीच अशी ही कहाणी आहे. ज्योती निदान वाचली तरी अशा अनेक जणी आहेत ज्यांचा सासरी झालेल्या छळाने बळीच घेतला. आज त्यांचे आई-वडील आपल्या मुलीवर अत्याचार करणाऱ्यांना शासन व्हावे म्हणून वाट पाहत आहेत. काहींच्या बाबतीत तर कित्येक वर्ष लोटल्यावर न्याय मिळाला आहे. पण त्यांच्या मुली त्यामुळे थोड्याच परत येणार आहेत.
दिल्लीच्या प्रफुल्ल आणि पद्मा माकन व मूलचंद आणि क्रांती सैनी यांच्या मुलींच्या कहाण्या एकाच तऱ्हेच्या. दोघीही लग्नानंतर वर्षाच्या आतच मरण पावल्या, नव्हे त्यांना मारण्यात आले. रश्मी माकनला एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये तिच्या नवऱ्याने जाळून मारले. रश्मीच्या माहेरच्यांनी एकदा फ्लॅट जावयाला द्यावा अशी तिच्याकडे मागणी करण्यात येत होती. मागणी पुरी झाली नाही तेव्हा तिला पेटवण्यात आले. रश्मीचा नवरा आणि त्यांचे वडील तिहारच्या तुरुंगात होते. नवऱ्याच्या आईला हृदयविकाराचा झटका आला तेव्हा या दोघांची जामिनावर सुटका झाली. ते तेव्हापासून फरारी आहेत. पोलीस या प्रकरणाबाबत निष्क्रियच आहेत. त्या दोघांना पकडण्यासाठी बक्षीस ठेवा अशा सूचना पोलिसांकडे करण्यात आल्या यावरून त्यांची खरी भूमिका स्पष्ट होते. सैनी कुटुंबीयांची कन्या मंजू, हिचा नवरा, दीर आणि सासू-सासऱ्यांना सर्वांना आज जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. पण त्यामुळे मंजूचे प्राण थोडेच परत येणार आहेत. अपराध्यांना शासन झाले एवढेच समाधान आज तिच्या आईवडिलांच्या गाठीला आहे. पण त्यामुळे मुलीच्या जीवाची आणि तिला झालेल्या यातनांची भरपाई कशी होणार? हे सर्वजण निदान कोर्टाच्या पायरीपर्यंत तरी गेले. आपल्या मुलीवर झालेल्या अन्यायाचा जाब विचारू शकले. पण अशी अनेक प्रकरणे आहेत ज्यामध्ये मुलींचा बळी गेलेला आहे. त्यांना बरंच मानसिक सोसावा त्रास सोसावा लागला आहे आणि माहेरच्या मंडळींना त्याबद्दल आवाज उठवण्याची इच्छा असूनही काही करता येत नाही, कारण त्यांची परिस्थिती गरिबीची आहे किंवा पोलीस खात्यात त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष होत आहे, कायद्याची माहिती त्यांना पुरेशी नाही किंवा मुलीच्या सासरचे लोक सत्तेच्या ठिकाणी वशिला असलेले असल्याने त्यांच्या दबावामुळे न्यायाची सुतराम शक्यता नाही. मुख्य प्रश्न येतो तो आरोप सिद्ध करताना छळ झाल्याचे सिद्ध सिद्ध करण्यासाठी पुरावे सादर करावे लागतात आणि अनेकदा पुरावे पुष्टीदायक नसल्याने सासरची मंडळींची निर्दोष सुटका होण्याची शक्यता असते. छळाच्या घटना या बहुतांशी घराच्या भिंतीआड होत असतात. त्याबद्दल मुलीने कधीही माहेरी पत्र वगैरे लिहिले असेल, ती कोणाकडे याबद्दल बोलली असेल किंवा शेजारच्या लोकांच्या नजरेत तिच्यावर होणारा अत्याचार पडला असेल तरच पुरावा उपलब्ध होण्याचा संभव असतो. अन्यथा घराच्या आत घडलेला हा गुन्हा घरातच दडवला जातो. मुलीच्या अंगावर दिसणाऱ्या अत्याचाराच्या खुणांची किंवा तिचा जर मृत्यू ओढवला तर त्याबद्दलची अन्य स्पष्टीकरणे केली जातात आणि अनेकदा ती ग्राह्यही धरली जातात.
इतकी ती बेमालूमपणे मांडली जातात. आज हुंड्याच्या प्रथेच्या विरोधात कायदे आहेत. कायद्याने या प्रथेवर बंदीच आहे. पण वेगळ्या मार्गाने अथवा छुपेपणाने हुंडा हा दिला-घेतला जातोच. भारतीय दंडविधान संहितेच्या कलम चारशे अठ्ठ्याण्णव या अन्वये एखाद्या स्त्रीचा छळ करणाऱ्या नवऱ्यास अथवा त्याच्या नातेवाईकास तिने तशी तक्रार केल्यास ताबडतोब अटक होऊ शकते. स्त्रीचा मृत्यू जर तिच्या लग्नानंतर सात वर्षांच्या आत अनैसर्गिक परिस्थितीत आढळला आणि तिचा सासरी पैशासाठी छळ होतो असे सिद्ध झाले तर तो हुंडाबळी समजला जातो. हुंड्याच्या कारणासाठी अथवा इतर अनेक कारणांसाठी स्त्रीचा कुटुंबात होणारा छळ आणि तिच्यासंदर्भात होणारी हिंसा हा एकूणच जगात चिंतेचा विषय आहे.